नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचे युवराज्य न्यूजमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत आहेत स्नेहा प्रदीप पाटील वाघीकर यांचे धनी प्रभाकर वाघीकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर पिंगळी जिल्हा परिषद म्हणून ते निवडणूक लढवत आहेत. सर, एकंदरीत आपल्याला तर प्रचंड अनुभवच आहे, त्यासोबत देखील आपल्या सुनबाई पिंगळी सर्कल निवडणूक लढवत आहे. एकंदरीत जनतेतून कसा प्रतिसाद मिळतो, लोकांच्या काय भावना असतात?
जनतेतून चांगला एकदम प्रतिसाद मिळतो. आणि काही लोक म्हणत होते की बाहेरचे उमेदवार आहेत, तर बाहेरचे उमेदवार त्यांना काहीही म्हणायचा अधिकार नाही मला, कारण की मी पेठसून पालम तालुक्यातून निवडून आलो. माझी सुनबाई गेल्या टर्मला रामपुरी मानवतमधून निवडून आली आणि तो आमचा एक छंद आहे आणि आम्ही दुसऱ्या तालुक्यातून बी जाऊन निवडून येऊ शकतो. जे म्हणाले बाहेरचं आहे, तर बोबडे टाकळी सर्कल काही त्यांच्या घरचं नाही, त्यांच्या सर्कल मधलं यांचं गाव त्यांच्या सर्कलमध्ये नाही, त्यांना म्हणायचं तसं काही अधिकार नाही. पण आज मी पिंगळी सर्कलमध्ये पाहिलं, शेतकऱ्यांचे इतके हाल आहेत की एका डीपीला किटकॅट नाही, डिप्यांची दुरुस्ती नाही. काही शेतकऱ्यांनी सांगितल्यानंतर मी एमएसईबी ला कडून कामं सुद्धा चालू केली आणि रस्त्याचे एवढे हाल आहेत बेहाल, ते तुमचा नांदखे याचा याला जाणार उकळतून जाणारा रस्ता जो आहे, जे मंदिर आहे तिथे तिथं सुद्धा रस्ता बरोबर नाही. तर हे जे आहे हे त्यांना म्हणायचं काहीच कारण नाही, काम नाही की त्यांनी काहीच काम केलं नाही आणि त्यांच्याकडे सत्ता बी नाही. तर सत्ता नसल्यानंतर सत्तेपुढे शहाणपण चालत नसते, सत्तेपुढे शहाणपण चालत नसते. तर त्यांनी हे भाषा वापरू नये. तुम्ही तुमचा प्रचार करा, आम्ही आमचा करू. उद्या जनतेला काय द्यायचंय हे बघा.
आता फक्त निवडणूक तुमच्याकडे फक्त स्थानिकचा उमेदवार नाही असं म्हणतात, पण एकंदरीत सगळं आपण म्हणतोय की विकास झाला नाही. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आज त्या ठिकाणी विद्यमान आमदार देखील त्या प्रभागाचे आहेत, मग काय विकास झाला नसेल असं काय वाटतं? काय विकास झाला नसेल?
त्यांचं म्हणजे तळागाळात लक्षच नाही एक असं मला वाटतंय. आणि जोपर्यंत आपण तळागाळात पकड ठेवणार नाही तोपर्यंत म्हणजे जनतेला समाधान मिळणार.
एकंदर पाहायला गेलं तर यावेळेस परभणी जिल्हा परिषदचं जे अध्यक्षपदाची जागा आहे त्यासाठी राखीव असं जे आज देखील आपण चर्चा केली, यामध्ये काय वाघीकरांचं नाव लागू शकतं असं वाटतं का?
जनतेनं निवडून दिलं, पक्षश्रेष्ठीनं जर
हा, बरोबर.
आम्हाला दिलं अध्यक्षपद तर आम्ही समाधानी आहोत.
नक्कीच एकंदरीत सर तुम्ही सांगितलं त्या त्या सर सर्कलमध्ये प्रचंड
एक एक दुसरी गोष्ट की पिंगळी हे गाव याच्या इतिहासामध्ये कोरलेलं गाव आहे, कारण तिथे एक हेमाडपंथी मंदिर आहे महा महादेव पिंगळेश्वराचं आणि तिथं बारव आहे. तर मी आम्ही आता दिदीना आणि आम्ही चारठाण्यामध्ये नऊ कोटी रुपये आणले पुरातत्व विभागाकडून, पर्यटन पुरातत्व विभागाकडून, आणि बोरीला सात कोटी रुपये आणले. तर तसे मी पिंगळेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार आणि बाबळीचा जीर्ण बारवचा जीर्णोद्धार करण्यासाठी तिथलं पण नऊ कोटीचा मी प्रस्ताव पाठवून ते मी मंजूर करून आणणार आहे. आणि नाथ महाराजांचं संस्थान जे आहे तिथे एक एक कोटी रुपयाचं कॉन्क्रीटचं सभागृह आणण्याचा माझा मानस आहे.
अं, एकंदरीत असं देखील आम्ही ऐकलं की तुमचं आणि पिंगळीचं एक वेगळं नातं, तुमचं काय नातं?
मी पिंगळीमध्ये जन्माला आलो, माझ्या मामाचं गाव आहे आणि मी चार वर्ष तिथे शिक्षण पण घेतलं.
अरे वा.
आणि जन्मल्यानंतर पहिले मला त्रिधारीला आंघोळ घातली अकराव्या दिवशी आणि त्याच दिवशी मला नाथ मंदिरामध्ये दर्शन घ्यायला गेलो होतो. आणि माझं रक्ताचं तिथे नातं आहे पिंगळीमध्ये. आणि सगळ्या मामांना, म्हणजे एका समाजाचे नाही सगळ्याच समाजाच्या मामांना, कारण मी भांजे म्हणतात मला ते मामांना विचारून विचारून घेऊनच मी तिथं उमेदवारी भरली.
अं, नक्कीच एकंदरीत आपल्याकडे सध्या पाहायला गेलं तर परभणी ही विकासापासून बरंच वंचित होती, कारण इथे विकास बराच झाला. परंतु आज जर आपण पिंगळीमध्ये गेलो, विकासापासून दूर असलेल्या सर्कलमध्ये आपण निवडून आला तर अं, काय काय काम होतं असं वाटतं?
पिंगळीमध्ये मी निवडून आल्यानंतर प्रथमतः शेतकऱ्यांची जी निकड आहे शेतरस्ते, शेतरस्त्याला मी प्राधान्य देईन. कुठं कुठं कोणत्या कोणते समाज सभागृह जर राहिले असतात तर त्या सभागृह सभागृह करण्याचं काम करीन. दलित वस्तीमधून स्मशानभूम्या, ज्या ज्या आंबेडकरच्या पुतळ्याला किंवा सभागृह हे नसेल कंपाऊंड वॉल, तिथं तिथं कंपाऊंड वॉल करून देण्याचा प्रयत्न करीन. आणि स्वच्छ पाणी आणि आरोग्य खातं योगायोगाने दिदीकडे, त्यामुळं तिथं आम्ही ड्रामा केअर सुद्धा सुरू करू शकतो पिंगळीमध्ये.
अरे वा, काय दूरदृष्टी असते. एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या जिल्हा परिषद निवडणुका लढवायच्या आणि निवडणुका झाल्या की विषय जायचं, परंतु आज आपण पाहिलं की तीन दशकापासून सातत्यानं जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करणाऱ्या किती मोठं विजन आहे, अशा माणसाला संधी देखील देणं गरजेचं आहे. सर, एकंदरीत अनेक तिरंगी लढत होणार त्या ठिकाणी, परंतु लोकांनी जनतेने वाघीकरांनाच निवडून का द्यावं, वाघीकरांना मतदान का टाकावं, का काय सांगायचं?
वाघीकरांनी सत्त्याण्णव पासून निवडणूक जी लढवली ती हरलेली नाही. आणि वाघी करणे वाघीकरची काम करण्याची शैली वेगळी. ज्या सर्कलमध्ये निवडून येतो त्या सर्कलमध्ये लग्न, मौत किंवा दर महिन्याला बारस असती ती बारशीला सुद्धा मी अटेंड राहतो. ज्याचा फोन आला त्याचा कार्यक्रम आम्ही सोडित नाही. आणि जर एखादा पेशंट पिंगळीवर निघाला आणि आम्हाला फोन केला त्यांनी, तर त्याच्या आधी आमचा एक माणूस तिथं उभा असतो हॉस्पिटलला.
अरे वा.
आणि जर बायपास असेल काही असेल आम्ही फ्रीमध्ये करतो.
मग ह्या कामाची पावती म्हणून लोक मला निवडून देतात. आणि समजा मला जर कामाची पावती मिळणार नसती तर मी पालम तालुक्यात जाऊन, मानव तालुक्यात जाऊन निवडूनच आलो नसतो ना, हे तर कळायला पाहिजे त्यांना.
नक्कीच नक्कीच खरं आहे सर. एकंदरीत काल जी सभा झाली सर, सभेमध्ये माजी मंत्री खासदार साहेबांनी फार चांगला उल्लेख तुमचा केला. एकंदरीत तुमची मैत्री कशी होती काय सांगाल?
सत्त्याण्णवला ते आणि माझी, मी जिल्हा परिषद उपाध्यक्ष होतो. योगायोगानं एक हे झाली मीटिंग, आम्हाला तिथं ट्रेनिंगला बोलावलं होतं. तर त्या ट्रेनिंगमध्ये आजूबाजूला आमच्या खुर्च्या आल्या. खुर्च्या आल्यानंतर मग आम्ही मी आम्ही तिथं भेट झाली आमची. भेट झाल्यानंतर आमची दोस्ती झाली. मग दोस्ती झाल्यानंतर म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले उपाध्यक्ष आणि अध्यक्ष होते. मग धस साहेबांनी मैत्री झाल्यामुळे आम्ही एक दिवस पिक्चरला गेलो. मग दुसऱ्या दिवशी आम्ही राष्ट्रपती आले होते, राष्ट्रपती विधान भवन, तिथल्या विधान भवन मध्ये. तर राष्ट्रपतीला भेटायला आम्हाला पवार साहेबांना वेळ घेऊन दिला. नंतर मग सगळे चालत महाराष्ट्राचे म्हणून आम्ही काटेवाडीला गेलो. मग आमच्या दोस्तांना वाढत गेला. इतकंच की ते आमदार झाले, मंत्री झाले, मी इथे जिल्हा परिषदलाच अडकून पडलो.
तुम्हाला काय आमदार पासून कधी लागलं?
नाही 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 योगायोग येणार आहे. दोन हजार अठ्ठावीस ला डिलिमिटेशन होणार आहे आणि परभणीमध्ये एक आम्हाला रिझर्व्ह मतदारसंघ सुटणार आहे. आणि पिंगळीला उभं राहायचं कारण म्हणजे दुसरे ते आहे की डिलिमिटेशन मध्ये इथला एक मतदारसंघ रिझर्व्ह होणार आहे आणि त्या रिझर्व्ह मतदारसंघामध्ये माझी ती इच्छा पण पुरी होईल.
आमदार होण्याचं स्वप्न आहे अजून. नक्कीच. अं, हे होते प्रभाकररावजी वाघीकर साहेब. एकंदरीत अं, पिंगळीमध्ये पाहायला गेलं तर स्नेहा प्रदीप अं, पाटील वाघीकर यांची पत्नी म्हणून आपण त्यांच्या संवाद साधला. या संदर्भात आपल्यालाही काय वाटतं, आपले काही प्रश्न असतील तर नक्की करा. धन्यवाद. Thank you.